रोल. प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र 9. Okay, ready. प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपण जाणून घेऊ नेमकं गोंदिया विधानसभा क्षेत्रामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या काय समीकरण असणार आहे. आपल्यासोबत अमर वराडे साहेब इथे उपलब्ध आहे, जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव आहेत. आपण ते जाणून घेऊ काय समीकरण यावेळेला गोंदिया विधानसभा क्षेत्राचं असणार आहे. सर नमस्कार, आपण वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
सर, काय सांगणार की आता आता लोकसभाच्या निवडणूक झाल्या, विधान परिषदेच्या निवडणूक झाल्या, आता काही महिन्यानंतरच विधानसभेच्या निवडणूक लागणार आहे. काय समीकरण नेमकं असणार आहे गोंदिया विधानसभा क्षेत्राचं?
बघा, लोकसभा निवडणुका हा वेगळ्या असतात, विधान परिषद निवडणुका या वेगळ्या असतात. लोकसभा निवडणुकामध्ये मतदारांना फ्रीडम असते, त्यांनी आपल्या मर्जीने मतदान करावं. त्यांना जो पक्ष, जो उमेदवार आवडतो त्याला तिथे कुठे व्हीप नसते. मतदार जरी एखाद्या पक्षाच्या विचारधारेशी बांधलेले असतात तरीसुद्धा त्यांना वेळेवर जर मतदानाच्या वेळेस त्याला वाटलं की मला माझ्या पक्षाचा उमेदवार योग्य वाटत नाही, अशा वेळेस ते आपला निर्णय बदलून त्यांना जो योग्य उमेदवार वाटतो त्या बॅलेट मशीनवर त्याला ते निवडतात. त्याच्यामुळे त्यांना तिथे फ्रीडम असते, कुठलंही भय नसते. म्हणून लोकसभेमध्ये आपण निकाल बघितला असेल की महाविकास आघाडीच्या 31 जागा या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. विधान परिषदेमध्ये निवडणूक वेगळी असते, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे प्रेशर असतात, अनेक प्रकारचे प्रलोभन असतात. ते प्रलोभन दिल्यावर तुम्ही प्रलोभनामध्ये बळी पडून तुम्ही ते नेमकं त्या पद्धतीने मतदान करताय की नाही करताय याची शहानिशा होते. त्याच्यामुळे त्या सगळ्या व्यवस्थेला बळी पडून अनेक लोक कशा प्रकारे आता घोडेबाजार झाला विधान परिषद निवडणुकीमध्ये, आपल्याच माध्यमाने आम्हाला कळालं की जवळपास आमच्या काँग्रेस पक्षाचे 8 मतं फुटली. ती आता कशाच्या जोरावर खरेदी केली, काय केली, कशाचं त्यांना भय दाखवण्यात आलं याची मला कल्पना नाही. परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या प्रकारचे ट्रेंड्स लोकसभेमध्ये होते तशाच पद्धतीचं मतदान विधानसभेला होणार आहे. किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त ॲग्रेसिव्हली या महाराष्ट्रातले मतदार आणि त्यातल्या त्यात या शेवटच्या कोपऱ्यामध्ये असलेल्या गोंदिया तालुक्यातील मतदार जास्त रागाने मतदान करतील आणि यावेळेस आपला निर्णय ते योग्य घेणार आहेत. कारण की मागच्या वेळेस ज्यांना निवडून दिलं त्यांच्यापासून त्यांच्या अपेक्षा फोल ठरल्या, त्यांनी काहीच काम केलं नाही. ज्यांनी स्वतःसाठी जनतेचा आमदार म्हणून मिरवून घेतलं त्या व्यक्तींनी स्वतःचं भलं केलं, जनतेचं भलं केलं नाही. एकही उल्लेखनीय अशी जनकल्याणकारी योजना आपण बघितलं असेल, 5 वर्ष पहिले जी अवस्था रस्त्यांची होती त्याच्यापेक्षा वाईट अवस्था रस्त्यांची गोंदियामध्ये आहे. एकही फ्लायओव्हर अजूनपर्यंत बनलेला नाही, एकही ब्रिज बनलेला नाही. रेल्वेचा ब्रिज पडून 8 वर्ष झाली, त्या ब्रिजचं काम चालू होऊ शकलं नाही. आज पाणी पुरवठ्याची योजना 24 तास पाणी मिळणार होतं, त्या योजनेला घोषित करून बंद होऊन 5 वर्ष झाले, परंतु आज अर्ध्या तास पाणी मिळते, पिण्याचं पाणी मिळते. परत त्याला 300 कोटी रुपये आणले, आता परत बोर्ड लावले की 24 तास पाणी मिळणार. त्याच्यामुळे ह्या योजना ज्या राबवून राहिले त्या फक्त आणि फक्त कंत्राटदारांचे खिसे भरण्याकरता योजना राबवायच्या, इन्फ्रास्ट्रक्चरचे वेगवेगळे प्रोग्राम मंजूर करून आणायचे, त्याचे तुकडे पाडायचे आणि आपल्या कार्यकर्त्यांना त्या तुकड्याचा लाभ इन्फ्रास्ट्रक्चरमधून कसा होईल अशा प्रकारचा प्रयत्न आहे. याच्यातून विकास होत नाही. मुळामध्ये जे मूलभूत आपले हक्क आहेत म्हणजे पाणी, शिक्षण, आरोग्य याच्यावर बोलायला कोणी तयार नाही आहे. आज गोंदियामध्ये
मग नेमकं विकास होत कशाचा आहे? जेव्हा आपण म्हणत आहे हे सर्व आहे, विकास होत नाही, मग नेमकं विकास कशाचा होऊन राहिला आहे?
कुठला विकास झाला मला सांगा? कोट्यावधी रुपये खर्च केले, कुठे कागदावर खर्च केले, कंत्राटदारांच्या खिशात गेले, राजकारण्यांच्या खिशात गेले. तुम्हाला दिसतंय का गोंदियामध्ये विकास झाला असता तर या गोंदिया तालुक्यातील शासकीय शाळांमध्ये चांगल्या बिल्डिंग उभ्या राहिल्या असत्या, त्या शाळेमध्ये चांगले शिक्षक राहिले असते, तिथे विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं असतं. विकास झाला असता तर गोंदियाच्या वेगवेगळ्या प्राथमिक उपचार केंद्रामध्ये डॉक्टर उपस्थित झाले असते, नर्स राहिले असते, कंपाऊंडर राहिले असते. त्या ठिकाणी ग्रामीण क्षेत्रातील लोकांनी तिथे जाऊन आपल्या आरोग्याची काळजी घेतली असती, व्यवस्था केली असती. परंतु आज 30 किलोमीटर लांबून सुद्धा ड्रेसिंग करायला लोकांना खाजगी रुग्णालयामध्ये यावं लागते. याला तुम्ही विकास म्हणाल का?
आमच्या चॅनलचा एक सर्वे आहे, आम्ही सर्वे केला गोंदियाचा, तिथे जनतेचं असं म्हणणं आहे की आमदार साहेब अगोदर कलेक्शन करून इलेक्शन लढले आणि आता ते कलेक्शन लोकांना देत आहे. म्हणजे अशा प्रकारचा विकास या असा कोणता पैसा आला की आता ते वाटत आहे?
मुठभर कार्यकर्त्यांना हाताशी घेऊन त्यांच्या भरोशावर त्या वेगळ्या परिस्थितीमध्ये कोणाला तरी हरवायचं होतं. एक प्रस्थापित नेत्याला हरवायच्या अनुषंगाने लोकांनी यांना संधी दिली, पण त्याचा फायदा त्यांनी जनतेकरता करून घेतला असता तर वेगळी बात होती. यावेळेस त्यांनी 5 वर्षामध्ये तुम्ही जे म्हटलं ते खरं आहे, त्यांनी फक्त मुठभर कार्यकर्त्यांचे खिसे भरण्याचं काम परोपकार म्हणून या 3,20,000 मतदारसंख्या असलेल्या विधानसभेपैकी फक्त 1500 लोकांना सक्षम बनवणं, पैसेवाला बनवणं हे त्यांचा एकमात्र उद्देश होतं. परंतु जनसामान्यांचं काय हा प्रश्न आज गोंदियाची जनता विचारत आहे.
वराडे साहेब, या अगोदर पण आपण 19ला निवडणूक लढलेले आहात, आता विधानसभाची निवडणूक आहे, आपण यावेळेला निवडणूक लढणार का? आणि जर निवडणूक लढलं कोणकोणते विकास मुद्दे असणार आणि काय नेमकं अजेंडा आपला असणार आहे यावेळेला?
हे बघा, मी पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. मी स्वर्गीय डॉक्टर श्रीकांत जिचकारांचा शिष्य म्हणून राजकारणामध्ये आलो. माझा उद्देश, माझा ध्येय राजकारणातून पद, प्रतिष्ठा, पैसा कमवण्याचा निश्चितच नाही आहे. मी लोकांची सेवा करण्याकरिता एक गांधी आणि नेहरू गांधी कुटुंबाची जी विचारधारा आहे त्या विचारधारेशी जुळून डॉक्टर श्रीकांत जिचकारांच्या सहवासामध्ये येऊन मी काँग्रेस पक्षाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलो. मी विद्यार्थी चळवळीपासून स्टुडंट काउन्सिल नागपूर पंजाबराव कृषी विद्यापीठ विद्यार्थी संघाचा मी जनरल सेक्रेटरी होतो. त्यानंतर गोंदिया जिल्हा NSUIचा अध्यक्ष होतो, जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो, त्यानंतर जिल्हा काँग्रेस कमिटीला काम केलं, आज प्रदेश काँग्रेसचा सेक्रेटरी म्हणून टप्प्याटप्प्याने मी संघटनेचं काम करत संघटनेच्या जोर, संघटने बांधणी माझ्या त्याच्यामध्ये कौशल्य आहे आणि मी पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मला पक्षाने मागे आदेश दिला तुम्हाला निवडणूक लढायची आहे, मी लढलो. मला पक्षाने जर यावेळेस आदेश दिला की तुम्हालाच पुन्हा निवडणूक लढायची आहे, तर मी निश्चित सांगतो यावेळची निवडणूक, कारण की जनता यावेळेस प्रचंड रागामध्ये आहे, यावेळेची निवडणूक काँग्रेस पक्षाच्या माध्यमाने निश्चित रूपाने जिंकून दाखवणार आणि जिंकल्यावर सामान्य मतदारांचं भलं कसं होईल याचा रोड मॅप माझा तयार आहे.
तर प्रेक्षकांना आपण बघितलं, अमर वराडे साहेबांनी सांगितलं की रोडमॅप तयार आहे, जर पक्षांनी आदेश दिला तर यावेळेस निवडणूक लढणार आणि परिवर्तन हे नक्की घडून आणणार असं त्यांचं ठाम असं मत आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.